आपल्यापेक्षा जास्त आपल्यापेक्षा तो माणसाच्या सानिध्य देत नाही ते दिवसा कधीच अटक करत नाही त्याचा वेळ आहे संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते पूर्ण रात्र सकाळी पाच वाजेपर्यंत सकाळी पाच सहा वाजेपर्यंत दिवस उजाडेपर्यंत तर शक्यतो होता येईल तेवढं काम तुम्ही दिवसा करायचे रात्रीचं पाणी असेल जे असेल यायचं असलं तरी दोघं तिघं सोबत यायचे हातात काठी ठेवायचे काठीला घुंगरू लावायचे मोबाईलला मोबाईलचा आवाज जास्त ठेवायचा जा, गाणे वाजवायचे हो गाणे मोठमोठ्याने म्हणायचे जेणेकरून त्याला वाटलं पाहिजे बाबा कोण तर आहे आपण ह्याच्यापासून लांब राहतो तो बिबट्या असा भेटणार आहे आपल्याला साधा एक माणूस जरी उभं दिसला ना तर त्याच्या लांबून जात असतो जोपर्यंत त्याला वाटत नाही की बा आपल्याला ह्या माणसापासून धोका आहे तोपर्यंत आपल्याला अटॅक करत नाही आणि जोपर्यंत एकतर धोका नाहीतर आपण खाली वाकल्यावर त्याला आपण शिकार समजतो तो आपल्याला Hmm. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टीवरच तो अटॅक करतो ते दोन्ही गोष्टी आपल्याला इग्नोर आहेत आणि हेच माहिती तुम, तुम्ही तुमच्या गावामध्ये तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व तुमच्या तालुक्या लेवलच्या तुमच्या गाव लेवलच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असे मेसेज टाकून द्या hmm. आम्ही वाटल्यास आम्ही एक टेक्स्ट मेसेज तयार करतो तुम्हाला तुमच्या नंबरवर टाकतो ते hmm. तुम्ही पूर्ण तुमच्या गावातल्या व्हॉट्सअपला टाका म्हणजे जेणेकरून जनजागृती होईल आणि येणाऱ्या भविष्यात अडचणीला आपण सांभाळू ओके